नमस्कार, the great Indian चॅनलवर आपले सहर्ष स्वागत. रस्त्यावरचं झाड आणि मुलीचं माहेर कधी तोडू नये. त्याचप्रमाणे आईवडिलांच्या मृत्यूनंतर भावाने बहिणीचे माहेर तोडू नये. आईवडिलानंतर भावानेच त्यांची जागा घ्यावी व बहिणीबद्दल जे कर्तव्य आहे ते पार पाडावे.
वाटची बाभूळ येड्यानं तोडू नये, बहिणीची ग वाटण भावान मोडू नये, भावान मोडू नये न भावान मोडू नये. नको मारू भावा बहिणीला लात, लातूरच्या देवळात न बहीण भावाचं कौतिक, बहीण भावाचं कौतिक न बहीण भावाचं कौतिक. बहीण भावाचा झगडा रानवनी, भावाचं निबर मन न बहिणीच्या ग डोळा पाणी, बहिणीच्या डोळा पाणी न बहिणीच्या डोळा पाणी. बहीण भावाचा झगडा एकीकड, झगडा एकीकडे न माता खिजली लेकीकडे, खिजली लेकीकडे न माता खिजली लेकीकडे. वाटन चालले बहीण भावंड, बहीण भावंडन जगाला बारा ग तोंड, जगाला बारा तोंडन जगाला बारा तोंड. बंधून घेतली साडी, साडी लायक नाही चोळी, मन मोडते भावजईन इतक्या लेण्यान झालं नाही, इतक्या लेण्यान झालं नाही न इतक्या लेण्यान झालं नाही. घरी शेवया अंगाशी उतरंड्या, बहिणाई सासूरवाशीन बंधू धाडला उपाशा, धाडला उपाशा न बंधू धाडला उपाशा. घरी शेवया उतरंड्या ठेसो ठेसी, बहीण सासूरवाशीन भाऊ धाडला उपाशी, धाडला उपाशी न भाऊ धाडला उपाशी. भाऊ बहिणीच्या घरी गंधाचा टिळा लेला, माय विचारते एवढा न पाहुणचार कोणी केला, पाहुणचार कोणी केला न पाहुणचार कोणी केला. काटा रुतयला बंधूच्या ग पाऊला, बंधूच्या ग पाऊला न बहीण संग ग भाऊला. संग बहीण भावाला न संग बहीण भावाला. काटा रुतयला बहिणीच्या ग पायी, बहिणीच्या ग पायी न उभा राहिला ग भाई. उभा राहिला ग भाई न उभा राहिला ग भाई. कोंड्याचा करते मांडा, भाजीची केली शेक, भाजीची केली शेक न बंधू जेवूनी लाज राख. जेवूनी लाज राख न माझी जेवूनी लाज राख. जीवाला माझ्या जड कस कळलं अंतरात, ताईत बंधू माझा न झाला रंजीस मैतरात. रंजीस मैतरात न झाला रंजीस मैतरात. बहीण भावंडाची अंतर काळजाची, जसं पिकल सीताफळ त्याला गोडाई साखरेची. गोडाई साखरेची न त्याला गोडाई साखरेची. सुख सांगताना दुःख ठेविल झाकोनी, आनंदल ग मन न माझ्या बंधूला देखोनी. बंधूला देखोनी न माझ्या बंधूला देखोनी. मी ग भावाला सांगते बारासणाला नेऊ नको, बारासणाला नेऊ नको न पंचमीला र ठेवू नको. पंचमीला र ठेवू नको न पंचमीला रे ठेवू नको. येडा भाबडा ग भाऊ बहिणीला सावा, चार आण्याची ग चोळी न एका रातीचा इसावा. एका रातीचा इसावा न एका रातीचा इसावा. बहीण भावंडाची अंतर ग काळजाची, जसं पिकल सीताफळ त्याला गोडाई साखरेची. त्याला गोडाई साखरची न त्याला गोडाई साखऱ्याची.
धन्यवाद. ओवी आवडली असेल तर व्हिडिओला लाईक, शेअर, कमेंट करून चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब करायला विसरू नका.